गाईज, आम्ही इथं बसलो, आम्हाला त्या साड्या आवडल्या. गुड आफ्टरनून, कशात? I hope मस्त असाल. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण मढीला गेलेलो आणि नऊ नाथांपैकी दोन नाथांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि आपण आता व्हिडिओ स्टार्ट करतो. म्हणजे व्हिडिओ खूप मोठी होती, त्याच्यामुळे आपण दोन पार्ट केलेले आहेत. आणि याच्या पुढे आता आपल्याला पैठण बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये आणि मोहटा देवीचं दर्शन होणार आहे, मंदिर पण दिसणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. याही दर्शन घेतलेलं आहे. गर्दी आहे नाही, आता आपण चाललो. मोठा मंदिर आहे, बघूया आपण. सर्वेश ये ये ना. सर्वेश थांबलाय बाहेर, बघू आपण. ये चल. चला गाईज, आपण आहे ना मोहटा मंदिरमध्ये आलोय. तर इथे आहे ना आतमध्ये व्हिडिओ शूट करायला परमिशन नाही, पण बघू कितपर्यंत शूट करता येतं आपल्याला. चला, झोपलेलो जरा. मंदिराच्या बाहेरचीच बाजू आपण आता शूट करतोय, आतमध्ये परमिशन नाही त्याच्यामुळं. मोहटा मंदिर यो आतमध्ये जाण्याचा रस्ता आणि बाहेर निघण्याचा तिकडून त्या साईडनं जायचं आहे का तिकडून जायचं? इकडून. चला आतमध्ये आपण व्हिडिओ शूट करणार नाही कारण की परमिशन नाही, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच थोडीशी म्हणजे एरिया दाखवूया, त्याच्यानंतर मोबाईल आपण बंद करणार आहोत. मंदिर भरपूरच मोठं आहे. इथून बघा C C T V camera आहेत, पण याच्या आतमध्ये गेल्यावर आपण बंद करणार आहोत. हे बघा असे छोटे छोटे मंदिर आहेत एकाच मंदिराच्या ह्याच्यात. आणि चला आतमध्ये श्री चामुंडा आहे, वैष्णवी. चला इथं बघा धान्यपीठ आहे. इथून आपण व्हिडिओ बंद करू कारण की बघा अशा लाईनी आहेत आणि तिथं मंदिर आहे. तर अशा आईचं मंदिर आहे. चला व्हिडिओ बंद. या बघा दर्शन घेऊन त्या तिकडून दर्शन घेऊन येतील. मंदिर बघा किती मोठं आहे, भरपूर मोठा मंदिर आहे. आणि याच्या बाजूला पण बरीच अशी मंदिर आहेत आणि ओपन आहे, हवा वगैरे मस्त येतंय. हे बघा अशी मंदिर आहेत बारीक बारीक. ती बघ तिथं आहे. या इथं बसल्या दर्शन घेऊन. चला जायचा काय चाललंय बघा.
तो बघ, फोटो फोटो काढतो बघ, फोटो काढतो बघ, फोटो काढतो, फोटो काढतो बस.
ए कुठं बसलाय तू? कुठं बसलाय? बसून दाखव, बसून दाखव लवकर.
घोडा घोड्यावर बसून दाखव, फोटो काढतोय.
हा थांब, हा थांब. कधी बसून बसलाय घोड्यावर?
सेटअप करताना टाइम जातो ना त्याला.
अगं बाई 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 बाई. हा बस आता, बसला. व्हिडिओ बनतोय, व्हिडिओ. बोल काय बोलतोय? घोडा घोडा. चला आपण आहे ना मंदिरात मस्त दर्शन घेतला, पण व्हिडिओसाठी परमिशन नव्हती त्याच्यामुळे आपण काय दाखवलं नाही. पण आता पुढचा प्रवास आपण करू, अजून बरेच ठिकाण आहेत ते बघायला भेटतील आपल्या व्हिडिओमध्ये. ये आपण आलोय आता पैठणला, संत एकनाथ महाराजांची समाधी मंदिर आहे. एकनाथ महाराजांचा समाधी मंदिर. गेट बघू शकता, हे बघा.
दे त्याला सुट्ट पैसे असलं तर दे त्याला ते. थांब थांब एक मिनिट थांब, लाव चप्पल.
टिकला लावताना लावा तुम्ही पण मग लावा लावा.
आहेत ना सुट्ट बनवलं सगळ्यांना मावल्या कावल्या.
कसा बनवला बघू दे, इकडे बघू दे टिकला. बस
लोक.
माऊलींचा टिकला, माऊली माऊली. मध्ये जाता जाता भरपूर असं शॉप आहेत, खेळणी दिसताना खेळणी नुसती. आणि कम्प्लीट आमची पोरा जी आहेत ना बारीक बारीक, ती सगळी झोपल्या. मग त्यांना गाडीने झोप ठेवली तशीच आहेत, पप्पा वगैरे आहेत, ते थांबल्यान तिकडं. आणि आम्ही आलोय दर्शन घ्यायला. इकडं भरपूर मोठा असा आहे बघा, गाल आहेत गाल, प्रत्येक गाल्यांच्या नवीन नवीन अशी दुकानं आहेत. बघू आपल्याला आता ए साड्या घ्यायच्या आहेत गाईज. बघा पैठणी साडी आम्ही घेणार आहोत, पण आधी दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर इथं पूर्ण जेवढं शॉप आहेत ना या साईडला ते साड्यांचंच आहेत बघा. पैठणी साडी बघू कोण घेतंय आपल्याला. घेता का हो? हो मला पैठणी घेता का? चला नंतर येता वेळेस बघू आपण. इथं फुलं आहेत, आई बसलेले आहेत, येतो आम्ही तिकडून. चला त्यांच्याकडून आपण घेऊ. आपण आज तिकडं जाणार होतो पण आई बोलल्या फुला घेऊ दे, तर आपण घेऊया. प्रसाद नंतर येता वेळेस घेतो. कितीची फुलं ती? चला तशी लाईनी लाईनीला बसलेली आहेत बघा.
चला, इथं चप्पल स्टँड आहे, आपण चप्पल काढूया. पडाची बारी, आपण दुसऱ्या साईडचे आलो. इथे चप्पला ठेवूया. चला, आतमध्ये मस्त मंदिर आहे, मंदिराच्या आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊ. माऊली माऊली करत. चला, मस्त एकदम थंड आहे ना. कुठून रस्ता आहे हो? इकडून. माऊली.
आल्याला हरायला आंबापाडा.
हा, मंदिराच्या बाहेर आलोय आपण आता आणि आपली गोदावरी नदी आहे, तर तिथं आपण जरासा थांबूया, बघूया. गोदावरी नदीच्या काठी उभी राहून दाखवते मी तुम्हाला. चला, ही बघा, आता सूर्यास्त होईल, म्हणजे होणार आहे, झालाच बोलला तर हरकत नाही. साडेपाच वाजलेले आहेत.
होडी आहे, होडीमध्ये गेल्या नाही बसायला बाबा, आपल्याला पण जायला लागल बैलाला. कुठं आल्या तुम्ही आता?
गोदावरी नदी.
आम्ही पण गोदावरी नदीच्या काठी चाललोय. कसं वाटतं दर्शन घेऊन?
भारी.
हं.
आतमधला घेतला का व्हिडिओ तो?
घेतला मस्त, एकदम भारी. आम्ही दोघी चाललोय नदीच्या काठाशी चाललोय ना. ग्रंथ भांडार आहे, कुंकू भांडार आहे, कुंकू प्रसाद भांडार आहे, परत कुंकू मूर्ती सेंटर आहेत. म्हणजे बरंच काय आहे आपल्याला. पैठणी साड्या वगैरे पण इथंच भेटणार आहेत. आपण दर्शन वगैरे घेतला, मस्त बसलेलो आपण, दर्शन घेतला, अभंग ऐकला आणि आता थोडीशी शॉपिंग करू. एकदम जास्त नाही, अगरबत्त्या वगैरे घ्यायच्या आहेत, अगरबत्त्या घेऊ, साड्या घेऊ, मस्त मस्त. चला, तिन्ही पण टाकल्या. चला, साड्या विकायला बसलो इथंच. <laughs> गाईज, आम्ही इथं बसलो, आम्हाला त्या साड्या आवडल्या, पण त्यांचं शॉपचं जे ओनर आहेत ना तेच नाही इथं. ते थोड्या वेळाने येतील, तोपर्यंत आम्ही जरा बसलोय, देखभाल करतो जरा. देवा, ही साडी आवडली आम्हाला, घ्या, पळू नका, पळू नका, घ्या. अजून तेवढीच लाईन आहे, तेवढी काय त्याच्यापेक्षा जास्त लाईन. आता जास्त गर्दी वाढली, आपण लवकर आलेलो ना त्याच्यामुळे आपला दर्शन तर झाला, पण आपल्याला पण लागलं मला असं वाटतं काहीतरी अडीच तीन तास तेवढं.